कोरोना काळातील जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रसाद खोबरे यांचे मोलाचे योगदान. अनेक गरीब गरजू कोविड रुग्णांना कोरोना केंद्रांचा झाला लाभ. कोरोची मतदारसंघातील तारदाळ, खोतवाडी, कोरोची या तीनही गावात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक विकासकामे झाली आहेत. पण याबरोबरच 2022मध्ये अचानक ओढवलेल्या आपत्तीमध्ये कोविडने ग्रामीण भाग पूर्णपणे व्यापला होता. अशा आपत्तीमध्ये न डगमगता जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी तारदाळ, खोतवाडी, कोरोची या गावासाठी स्वतंत्र कोविड केंद्र उभारून सर्वसामान्य रुग्णांचा आधारवड बनून तीनही ठिकाणी कोरोना केंद्र उभारण्यात आली. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अद्ययावत औषध पुरवठा व बेडची व्यवस्था केली. कोविड केंद्र उभारणारी जिल्ह्यातील कोरोची मतदारसंघ अव्वल स्थानी होता. या केंद्र उभारणीमुळे या तीनही गावातील अनेक रुग्णांना जीवदान मिळाले. तपासणी केंद्रे, लसीकरण मोहीम प्रभावीपणे राबविली. रुग्णालयात बेड, ऑक्सिजन यांचा पुरवठा केला. या प्रचंड महामारीच्या कठीण काळात आरोग्य कर्मचारी, डॉक्टर, परिचारिका, आशा वर्कर, स्वच्छता कर्मचारी यांच्या माध्यमातून कोविडवर मात करण्यात त्यांना यश मिळाले. याबरोबरच लाखो रुपयांचा औषध पुरवठा जिल्हा परिषदेमध्ये पाठपुरावा करून असंख्य रुग्णांना दिलासा दिला. तसेच गरजू कुटुंबांना अन्नधान्य किट्स, जीवनावश्यक वस्तूंचे वाटप, स्थलांतरित मजुरांसाठी निवारा व भोजन व्यवस्था केली. त्यामुळे कोविड काळातील जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रसाद खोबरे यांचे योगदान मोठे मानले जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.